सेन्सॉर बोर्डाचा आणखी एक संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. सेन्सॉर बोर्डाकडून Namdeo Dhasal यांच्या कुटुंबियांना अपमानास्पद वागणूक देण्यात आल्याचं समोर आलंय. कार्यालयात बोलावून धमकावण्यात आल्याचा आरोपही ढसाळ कुटुंबियांनी केलाय. तसंच कोण आहे Namdeo Dhasal अशी विचारणाही केली गेल्याचा आरोप कुटुंबियांनी केलेला आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. ढसाळ कुटुंबाला अपमानास्पद वागणूक करण्यात आलेली आहे. कोण आहे Namdeo Dhasal असाही सवाल त्यांना विचारण्यात आलेला आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. Namdeo Dhasal यांच्या कुटुंबियांना अपमानास्पद वागणूक देण्यात आली आहे. सेन्सॉर बोर्डाकडून ही वागणूक देण्यात आलेली आहे. कोण आहे Namdeo Dhasal अशी विचारणाही यावेळी केलेली आहे. कार्यालयात बोलावून हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे.
आज जसं दादाने म्हटलं त्याप्रमाणे आज आम्हाला अधिकाऱ्यांनी तिकडे बोलवलं सेन्सर बोर्डवर, पण जशी त्यांची जी वागणूक होती ती अतिशय अपमानास्पद होती. त्यांनी आमचे फोन घेतले आणि गेल्याबरोबर त्यांनी आम्हाला हेही विचारलं की कोण Namdeo Dhasal, मग तुम्ही कोण लागता त्यांचे. जर त्यांना माहीत होतं की आम्ही कोण लागतो त्याच्या पद्धतीनेच त्यांनी आम्हाला तिथे बोलवलं होतं, पण त्यांची जी वागणूक होती ती अतिशय अपमानास्पद होती. त्यांनी आम्हाला हे प्रश्न विचारलेच. परत त्यांचं हेही मत होतं की मी राजपूत आहे, मी राजस्थानला असतो आणि मी आता दोन दिवस झाले इथे आलो आणि त्याला ह्या त्यांना ह्या प्रकरणाची काहीही कल्पना नाहीये. म्हणजे एवढं Maharashtra भर सगळं Maharashtra पेटून उठलाय, पण त्यांना त्या गोष्टीची काहीच कल्पना नाही, असं कसं असू शकतं?
की तुम्ही मराठा लोक, मराठी लोक, दलित लोक कशाला काढता पिक्चर, काय गरज आहे, तुम्ही काय करणार आहात? आणि दलित पॅन्थर जरी असली तरी आता ती काय करू शकते? अशा पद्धतीने त्यांनी उकसवण्याचा प्रयत्न केला. मी तिकडे त्याला जर मारलं असतं तर त्यांचा हाच हेतू होता की मी त्यांना हात उचलावं, त्यांना मारावं, म्हणजे ह्या पद्धतीने ते आमच्यावर केसेस टाकतील. तर माझी हीच दरख्वास्त आहे सर्वांना की आपल्याला या विरोधात ॲक्शन घेत घेणं गरजेचं आहे.